नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बै राजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत तेरा एप्रिल वार रविवार रोयचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नेऊन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आवक एकशे अडुसष्ट किमान दर शंभर कमाल दर तीनशे सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट छत्रपती संभाजीनगर आवक एकशे दहा किमान दर एकशे चाळीस कमाल दर दोनशे साठ सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट राहता अहोक एकशे नऊ किमान दर चाळीस कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट पुणे अवक चोवीसशे सव्वीस किमान दर शंभर कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट पुणे मोशी अहोक पाचशे त्रेचाळीस किमान दर एकशे वीस कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट सातारा अवोक दर किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे सर्वसाधारणतर एकशे ऐंशी रुपये कॅरेट धन्यवाद